नागपूरच्या मानकापूर परिसरात पुन्हा एकदा गुंडगिरीचा कहर समोर आला आहे. फळ विक्रेत्याकडनं दुकान चालवण्यासाठी दोन हजार रुपये हप्ता मागणाऱ्या तडीपार आरोपीला पोलिसांनी अखेर गजाआड केला आहे. हा आरोपी म्हणजेच अब्दुल नसीर, ज्याला जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलं होतं. परंतु तरीही हा आरोपी परत परिसरात येऊन धमकावण्याचे प्रकार करीत होता. नशेत गुंग असलेल्या या नसीरने एका साध्या फळ विक्रेत्यालाच हप्ता मागून त्रास दिला. मात्र पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत आरोपीला जेरबंद केला आहे.
घटनेचा प्रकार मानकापूर चौक परिसरातील आहे. मनमीत शुक्ला हा फळ विक्रेता रोजप्रमाणे त्याच्या दुकानावर बसलेला होता. एकतीस ऑक्टोबरच्या रात्री अब्दुल नसीर उर्फ अब्दुल सादिक उर्फ काल्या हा नशेच्या अवस्थेत मनमीतच्या दुकानाजवळ पडला होता. त्याच्या हातातून मोबाईल खाली पडला. तो मनमीतच्या कर्मचाऱ्याने उचलून ठेवला. थोड्याच वेळात एका ऑटो चालकाने नासिरच्या चेहऱ्यावर पाणी टाकून त्याला शुद्धीवर आणलं. मोबाईल परत मिळाल्यावर नासिर संतापला आणि शिवीगाळ करत माझ्या खिशातले पैसे कुठे गेले असं ओरडू लागला. त्याने मनमीतला धमकावत दुकान चालवायचं असेल तर दर महिन्याला दोन हजार रुपये हप्ता द्यावा लागेल असं सांगितलं. ही संपूर्ण घटना पाहून घाबरलेल्या मनमीतने लगेच मानकापूर पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चौकशीत नासिर हा तडीपार असल्याचं समोर आलं. त्यावरून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि हप्ता वसुलीचा गुन्हा नोंदवून पुढील कारवाई सुरू केली.